नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी जिरे आणि मोहरी टाकून चवदार आणि खमंग असा पदार्थ बनवणार आहे. तर घरच्या साहित्यामध्ये बनणारा असा हा पदार्थ आहे, लहानापासून मोठ्यांना आवडणारा पण आहे. तर आता मी पदार्थाला सुरुवात करणार आहे. यासाठी मी इथं एक वाटीभर मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर या कापाने कप भरून असं ज्वारीचं पीठ घेतले. तर याच्यामध्येच मी बाजरीचं पीठ मिक्स केलं होतं थोडंसं. तर हे पीठ चाळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ पण दोन मोठे चमचे घेतलेलं आहे. एक मोठा चमचा मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. लाल तिखट टाकायचे. आता इथं ओवा आणि धने जिरे पावडर टाकलेला आहे. तर जिरे पावडरनं तर एकदम खमंग असा पदार्थ तयार होतोय. तर इथं मी कोथिंबीर टाकली आणि लसण मीठ टाकायचे आणि आता सर्व मिक्स करायचे आणि एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. जिरे आणि जिरे पावडर नसेल तर ह्या पदार्थ चवदार होणारच नाही. यासाठी जिरे महत्त्वाचे आहेत या पदार्थामध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीनं मी शेंगोळे बनवून घेणार आहे, बघू शकता. हा पदार्थ सर्वांनाच आवडणारा आहे, त्या त्यामुळे मी बनवलेला आहे आज. तर इथं तयार झालेले आहेत शेंगोळे. गॅसवर कढई ठेवली, तेल टाकायचे एक चमचा, जिरे मोहरी टाकायची. आता इथं जिरे मोहरी तडतडलेली आहे. आता यासाठी जवळ झाकण एक ठेवायचे आणि पाणी टाकताना लगेच झाकून घ्यायचे, कारण सर्वत्र असं उडतं तेल, त्यामुळे मी झाकून घेणार आहे लगेच पाणी टाकल्याबरोबर. तर इथं मी पाणी घेतलेलं आहे एक ग्लासभर. तर थोडंसं सुरुवातीला टाकायचे नाही, असं झाकून ठेवायचं. तर यामुळे या पदार्थाला चव पण छान येते. आता ह्या फोडणीचा सुगंध आहे ती मधीच राहतो कढईमध्ये, यासाठी झाकून ठेवायचं फोडणी टाकल्याबरोबर. आता एक ते दोन गिलास पाणी टाकायचे इथं. चिमूटभर मीठ आणि चिमूटभर तिखट टाकायचं याच्यामध्ये, लाल तिखट, त्यामुळे वरून पण चवदार असं शेंगुळे तयार होतात. आता पाण्याला उकळी आलेली आहे. इथं सर्व शेंगुळे मी टाकून घेणार आहे. तर मी दोन तीन बॅचमध्ये हे शेंगुळे टाकून घेणार आहे, एकदाच टाकायचे नाहीत. तर आता झाकून ठेवायचे टाकल्यावर आणि नंतर आणखीन टाकून घ्यायचे.
पहिली बॅच शिजत आहे तोपर्यंत दुसरी बॅच मी तयार करून घेतलेली आहे आणि ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर एकदम छान असं खालचा भाग शिजलेला आहे. आता दुसरे शिंगोळे ह्याच्यावर टाकून घ्यायचे. आता इथं सर्व शिंगोळे तयार झालेले आहेत. झाकून ठेवायचे आणि मध्यम गॅस ठेवायचा. मी थोडंसं पीठ उरवलेलं आहे, तर मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे अर्धा ग्लास आणि याच्यामध्ये ह्या पाण्यामध्ये हे पीठ विरघळून घ्यायचे आणि ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचे. त्यामुळे एकदम छान असं चवदार असं पाणी लागते हे. ज्यांना जास्त आवडतं त्यांना थोडं आणखीन जास्त वाढविलं तरी चालते. मध्यम गॅसवर आणि दहा मिनटं ठेवणार आहे आणि एकदम छान असं तयार झालेले आहेत. आता मी गॅस बंद करणार आहे आणि खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर आता इथं तयार झालेले बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.